हाय मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त ना, मजेत ना? असायलाच पाहिजे. चला तर मग आज आपण बघणार आहोत दोडकं. दोडकं तोडलेलं आहेत बघा, किती छान असं दिसत आहे. दोडकीची झाड पण किती अशी उंच आलेली आहेत बघा, मस्त असं वाटायला लागले. दोडकं असं लोंबायला लागलेलं दिसत आहेत. एवढं छान वाटायला लागलंय की बागेत आल्यानेच वाटायला लागले. उंची असं सगळं फाउंडेशन आहे आणि बांधायला पण जरा त्रास होतो, पण काय नाही, एवढं शेतकऱ्याला सवयच असते हो. बघा किती छान असा दोडका लांबर आलेला आहे. एवढं दोडकं एवढं छान असं, ह्याच्यावर रोग नाही काय नाही, असं आणायला पण कष्ट लागतंच ना. बघा शेतकऱ्यासाठी एक लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. व आपले दररोजचे व्हिडिओ पहा व कमेंट करत जावा, तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते मस्त, आणि आम्हाला सांगत जावा.